नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय बांगड्याचं तिखलं, पण हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी आज दाखवणार आहे. आज आपण हे कच्च्या मसाल्यामध्ये बनवणार आहोत आणि खरंच खूप अप्रतिम असं हे चवीला तयार होतं. तर कसं केलं पटकन पाहूयात. सगळ्यात आधी इथे मी हे 2 बांगडे घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि असा कट मारून घ्यायचा म्हणजे आपल्याला त्यामध्ये मसाले वगैरे लावायला बरं पडतं. आता यावर सगळ्यात आधी मी अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, तो व्यवस्थित इथे लावून घ्यायचा बांगड्यांना. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट इथे घेतलेला आहे मी. आता हे सगळं व्यवस्थित आपल्या बांगड्याला लावून घ्यायचं, म्हणजे मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घेतले आता आणि व्यवस्थित अगदी सगळे पीसेस इथे कोट होतील असं हे मिश्रण आपलं सगळं इथे लावून घ्यायचं आहे. आणि हे मुरण्यासाठी आपल्याला साधारण 10 ते 15 मिनिटं किंवा तुमच्याकडे जर का वेळ असेल तर अर्धा तास जरी साईडला ठेवलं तरीही चालेल. वेळ कमी असेल तर 10 ते 15 मिनिटं देखील पुरेशी आहेत. तोवर आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथे अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि एक कच्चा कांदा घेतलाय, मीडियम साईज कांदा आहे. अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. इथे आपण भाजून काहीच घेतलेलं नाहीये कांदा वगैरे, सगळ्या वस्तू कच्च्या घेतलेल्या आहेत आपण. आता या सगळ्याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथे आता अगदी फाईन पेस्ट करायची आहे आपल्याला. तर हे बघा मस्त असं वाटण आपलं तयार आहे. आता एखादं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये हे केलेलं जे वाटण आहे ते सगळं वाटण इथे आपण काढून घेणार आहोत त्यामध्ये. आता यावर जाणार आहे कच्चं तेल. तर इथे एक मोठा डाव मी कच्चं तेल घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित तेल आणि मसाले जे आहेत ते एकजीव करून घेऊया आणि मग हे भांडं जाईल गॅसवर. आता याला आपण गॅसवर ठेवून छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता पुन्हा मी पाव चमचा फक्त हळद घालणार आहे. मघाशी आपण हळद घेतलेली इथे माशांना लावलेली आहे हळद, त्यामुळे फक्त पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतलंय. 2 ते 3 इथे आमसुलं घ्यायची आहे आणि तिखटाचं प्रमाण ना आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, पण माशाचं कालवण शक्यतो थोडंसं तिखटच असावं. मिक्स करून घेतलं, यावर झाकण ठेवून 5 मिनिटं मसाले आपले छान शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघा मस्त असे मसाले आपले शिजवून निघालेले आहेत. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालते. आपण आपल्या बांगड्यांना देखील मीठ लावलेलं, तर त्याच अंदाजाने इथे मीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे मसाले जे आहेत ते अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. आणि खरंच सांगते, इतकं भारी हे लागतं ना बांगड्याचं तिखलं, अगदी बोटं चाटत बसाल इतकं छान असं हे बांगड्याचं तिखलं आपलं तयार होतं.
तर इथे आता तेल सुटलेलं आहे. आता मिक्सरच्याच भांड्यात पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि इथे पाणी मी ॲड केले, साधारण अर्धा ग्लास इतकं पाणी मी घेतलेलं आहे. हे आता आपल्याला बांगड्याचं तिखलं हे थोडं घट्टच असतं, आपण कालवण करणार नाही आहोत, त्यामुळे फार पाणी इथे घालायचं नाहीये. साधारण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी पुरेसं आहे. आता जे बांगड्याचे पीसेस आहेत ते इथे सोडायचे आहेत, अलगद लावून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असे हे शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे पुन्हा मी पाव ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. थोडंसं हलवून घ्यायचं कपड्यानेच. आता इथे चमचा वगैरे लावायचा नाही, नाहीतर आपला मासा इथे तुटू शकतो. झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं छान असं शिजवून घ्यायची एक बाजू. आता हे पलटवून घ्यायचं. किती मस्त उकळी आलेली आहे बघा, चांगली रटरट अशी. आता हलक्या हाताने एकदम पलटवून घ्यायचं आहे, मासा तुटू द्यायचा नाही, अलगद ते पलटवून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवून साधारण 5 ते 7 मिनिटं दुसऱ्या बाजूने देखील शिजवून घ्यायचं आणि काय भारी दिसतंय बघा आपलं बांगड्याचं तिखलं. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. वरनं थोडी कोथिंबीर घालायची आणि हलक्या हाताने पुन्हा मिक्स करून घ्यायचं. इथे आपले बांगड्याचे पीस तुटणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आणि जे मसाला आहे तिथे फक्त थोडंसं हलवून घ्यायचं आणि इथे छान असं हे बांगड्याचं तिखलं आपलं तयार आहे. सर्व करून घेते आणि इतकं अफलातून लागतं ना हे, अगदी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत कशाही सोबत आपण हे खाऊ शकतो. खूपच भारी हे तिखलं तयार होतं. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक, शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला जर का अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.